मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाबद्दलच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. गेल्या 4 दिवसापासून मराठा आंदोलक जे आहे ते मुंबईमध्ये ठाण मांडून आहेत. मुंबईच्या CST railway स्थानकावरती प्रचंड गर्दी झालेली आहे. आज सोमवार आहे आणि सोमवार असल्यामुळे, कामाचा दिवस असल्यामुळे अनेक नोकरदार वर्ग जे आहे ते चाकरमाने येथे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि तसंच त्या पद्धतीनं मराठा बांधवाची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली असली तरी अशा प्रकारे पोलिसांकडून अनाउन्समेंट जे आहे ते आता सुरू करण्यात आलेले आहे. फुगडीचा रंग असेल किंवा इतर खेळ जे आहेत ते या ठिकाणी मराठा बांधवाकडून खेळले जात आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे इतर प्रवाशांना त्रास होऊ नये याची काळजी जी आहे तिथं पोलीस घेताना चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. CST railway स्थानकावरची दृश्य तुम्ही लोकमतच्या माध्यमातून पाहता. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधवांची गर्दी सुरू आहे. हलगी असेल किंवा इतर वाद्य असेल ते वाजवून या ठिकाणी मराठा आंदोलकांचा हातामध्ये झेंडा घेऊन जातो. या ठिकाणी जर तुम्ही पाहताय की अशा प्रकारे मराठा बांधवांनी मोठा खेळ जो आहे तो रचलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठा खेळ जो आहे तो या मराठा बांधवांनी रचलेला आहे. त्यामुळे आरक्षणावरती काय तोडगा निघेल हे जरी पाहणं महत्वाचं असलं तरी काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मात्र या ठिकाणी जर तुम्ही पाहताय की खेळ जो आहे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता की मोठा खेळ सुरू आहे मराठा बांधवांचा. कुठून आलाय?
मी जालना.
कोणता खेळ आहे, काय खेळताय?
ठीक आहे, ते सूरपारंब्या.
सूरपारंबे.
हा.
काय वाटतं, काय आंदोलनाला तोडगा निघेल?
आंदोलन आम्हाला असं वाटतं की जरांगे पाटलाच्या हे पूर्ण झाल्या पाहिजे, मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
या ठिकाणी जर तुम्ही पाहताय की या ठिकाणी सूरपारंबे नावाचा खेळ सुरू आहे. काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कुठून आलाय?
परभणी.
काय खेळ खेळताय?
आम्ही खो खो खेळतोय, खो खो खेळतोय. सरकार आरक्षण देत नसल्यामुळे आम्हाला आता काहीतरी करावं लागेल ना. हे सरकार काही ध्यानावर धरीत नाही.
सरकार बेदखल करतंय का?
हे सरकार आमच्यावर ध्यानच देत नाही. त्याला म्हणजे असं आहे की काय त्याला वाटतंय का माणसं हे हात काय की हेच करते.
काय वाटतं, काय तोडगा निघेल?
काय म्हणले?
तोडगा काय निघेल, काय मार्ग?
तोडगा आम्हाला आरक्षणच पाहिजे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईच्या बाहेर निघणार नाही.
जर या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने मराठा बांधव या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावरती आहेत आणि मोठी गर्दी झालेली आहे. प्रवाशांना देखील याचा नाहक त्रास होताना चित्र आपण पाहतोय. आज सोमवारचा दिवस आहे, वर्किंग दिवस आहे. मोठ्या प्रमाणावरती हे मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. खेळ सुरू आहे. त्यामुळे आता या आरक्षणावरती काय तोडगा निघेल हे जरी पाहणं महत्वाचं असलं तरी हा मनोज जरांगे पाटील.
यांचा उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांनी पाणी न पिण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता काय होईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या ठिकाणी मराठा बांधवांचा जल्लोष जो आहे तो जोरदार सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज लोकमतच्या माध्यमातून पाहताय. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की फुगडी जे आहे ते खेळत आहेत. मराठा आंदोलक फुगडी खेळताना चित्र आपल्याला पाहायला मिळतं. तर हा अनोखा खेळ जे आहे तिथं मराठा बांधव खेळताना चित्र आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशनचे दृश्य तुम्ही पाहताय. हलगी वाजवत या ठिकाणी जोरदार त्यांच्या हातामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा जो आहे तो या ठिकाणी यांचा जो आहे तो या ठिकाणी हातामध्ये बॅनर घेत त्यांच्या वतीने आंदोलन सुरू आहे. तुम्ही ही गर्दी पाहताय. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती ही गर्दी तुम्ही पाहताय. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती गर्दी तुम्ही पाहताय आणि
वरती जाऊ.
त्यामुळे मोठ्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते आता आझाद मैदानाच्या दिशेने येत आहेत आणि मोठी गर्दी जी आहे ती आता या ठिकाणी झालेली आहे. जर पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि मोठी गर्दी जी आहे ती आता या ठिकाणी झालेली आहे.